आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक चांगली व दिलासादायक तर दुसरी अत्यंत महत्त्वाची अशा दोन बातम्या देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सर्व भारतीय नागरिकांसाठी आधार कार्ड हे एक अत्यंत महत्त्वाचे सरकारी कागदपत्र आहे. आजच्या या डिजिटल युगात प्रत्येक ठिकाणी आधार कार्डचा उपयोग होतो. आधार कार्ड हे एक फक्त ओळखपत्रच नाही तर तुम्हाला विविध सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी, सरकारी अनुदान मिळवण्यासाठी, याशिवाय मुलांना शाळेत प्रवेशासाठी, बँकेमध्ये खाते उघडण्यापासून ते नवीन सिम कार्ड खरेदीपर्यंत अशा प्रत्येक ठिकाणी तुम्हाला आधार कार्डची आवश्यकता असतेच. अशातच आधार कार्ड बाबतीत एक चांगली बातमी समोर आली आहे. आधार कार्ड जारी करणारी सरकारी संस्था भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण म्हणजेच UIDAI ने आधारमध्ये नवीन तांत्रिक सुधारणा केल्या आहेत. आता तुमचे आधार कार्ड पूर्वीपेक्षा अधिक सुरक्षित झाले आहे. आता जर कुणी तुमच्या आधार कार्डचा गैरवापर करून तुमची फसवणूक करण्याचा प्रयत्न करत असेल तर तुम्हाला त्याची माहिती लगेच मिळणार आहे. भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण म्हणजेच UIDAI ने फिंगरप्रिंट आधारित आधार कार्डची पडताळणी पूर्वीपेक्षा अधिक सुरक्षित केली आहे. यामुळे देशात दररोज होणाऱ्या आधार कार्ड संबंधित फसवणुकीच्या व लुबाडणुकीच्या घटनांना आळा बसेल. या नवीन फीचरबद्दल माहिती देताना UIDAI ने सांगितले की आधार कार्ड ऑथेंटिकेशनसाठी AI artificial intelligence आणि ML म्हणजे मशीन लर्निंग हे फीचर आधार कार्ड बनवणारी सरकारी संस्था युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने विकसित केले आहे. हे पडताळणीसाठी बोटांवरील रेषांचा वापर करते. AI ML आधारित सुरक्षा प्रणाली आता कॅप्चर केलेल्या फिंगरप्रिंटची सजीवता तपासणीसाठी फिंगर मायनोसिया आणि फिंगर इमेज या दोन्हीचा वापर करेल. म्हणजेच हे नवीन फीचर दुहेरी म्हणजे डबल सुरक्षा तुम्हाला प्रदान करतील. त्यामुळे या दुहेरी स्तराच्या पडताळणीमुळे फसवणुकीची आणि आधार कार्डच्या गैरवापराची शक्यता कमी होईल. फिंगरप्रिंट आधारित पडताळणीसह कोणतेही व्यवहार आता पूर्वीपेक्षा अधिक मजबूत आणि सुरक्षित असल्याचेही भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाकडून सांगण्यात आले आहे. या नवीन सुरक्षा प्रणालीमुळे देशात कुठेही तुमचे आधार कार्ड दुसरे कुणीही वापरत असेल किंवा तुमच्या आधार कार्डचा गैरवापर करत असेल तर ते लगेच आता समजणार आहे. आधार कार्ड आधारित पैशांचे देवाणघेवाणीचे व्यवहार अधिक सुरक्षित होतील आणि सायबर गुन्हेगारांकडून आधार कार्डचा गैरवापर करण्याच्या प्रयत्नांना आळा बसेल. आता सर्व आधार कार्ड धारकांसाठी UIDAI ने दिलेली दुसरी महत्वाची बातमी पाहूया. यापुढे पॅन कार्डसाठी अर्ज करताना आणि आयकर रिटर्न भरताना आधार अर्जाचा नोंदणी क्रमांक म्हणजेच EID क्रमांक मान्य राहणार नाही. आधार कार्ड नंबर ऐवजी आधार नोंदणी क्रमांकाचा वापर करण्याची परवानगी देणारी तरतूद केंद्रीय अर्थसंकल्प 2024 मध्ये बंद करण्याचा प्रस्ताव पारित झाला होता. त्यामुळे आता 1 ऑक्टोबर पासून तुम्हाला आधार नोंदणी क्रमांक म्हणजेच EID क्रमांक वापरता येणार नाही, कारण आधार अर्जाच्या नोंदणी क्रमांकाद्वारे एकापेक्षा जास्त पॅन कार्ड काढले जाऊ शकतात. यामुळे पॅन कार्डचा गैरवापर होण्याची शक्यता असल्यामुळे सरकारने हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.